24 जानेवारीला तिलारी कालवा कुडासे धनगरवाडी इथं भगदाड पडून फुटला होता. तब्बल 8 दिवसांनी हे काम पूर्ण करून 9व्या दिवशी गोव्याला जाणारं पाणी सोडण्यात आलं. धीम्या गतीनं हे पाणी सोडण्यात आलं. सायंकाळी 5 वाजेपर्यंत हे पाणी दोडामार्गपर्यंत पोहोचलं नव्हतं. त्यामुळे मध्यरात्रीपर्यंत हे पाणी गोव्याच्या सीमेवर पोहोचणार असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे. या कालव्याच्या कामामुळे 8 दिवस भेडशी, कुडासे, मणेरी तसेच गोव्यातील चांदेल, हसापूर, पेडणे भागातील शेती बागायती कोरड्या पडल्या होत्या. इथल्या शेतकऱ्यांनी कालव्याचं काम जलद गतीनं करून आणि पाणी पुरवठा तात्काळ सुरू करा अशी मागणी केली होती. या मागणीनुसार कुडासे धनगरवाडी येथील फुटलेल्या कालव्याचं काम तिलारे पाटबंधारे प्रकल्पाचे कार्यकारी अभियंता विनायक जाधव, गोव्याचे कार्यकारी अभियंता बदामी यांनी पाठपुरावा करून आणि घटनास्थळी उपस्थित राहून कालव्याचं काम जलद गतीनं करून घेतलंय. आज तब्बल 9 दिवसांनी या कालव्याचं पाणी सोडण्यात आलंय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.